काही वेळासाठी बाहेर जाणं समजू शकतो, म्हणून तुम्ही निर्देश द्यावे, कामकाज सुरू करावं आणि संबंधित विषयातील महत्त्वपूर्ण मंत्र्यांना इथून तुमच्याकडून निरोप गेला पाहिजे की लवकरात लवकर यावं. अन्यथा आज बहुमतानी नव्हे एकमतानी निर्णय करू की विभागाच्या सचिवांना सुद्धा इथं बसून उत्तर देता येईल. एवढा जरी नियम बदलला तरी आपण मला वाटतं की मग अशी अडचण कधीच येणार नाही.
मला हाच मुद्दा मांडायचा होता. एक तर मंत्री नाही, मंत्री आहेत तर सचिव नाही आणि सचिवाचा शिपाई सुद्धा बसत नाही. अध्यक्ष महोदय, सचिवांचा शिपाई सुद्धा लॉबीमध्ये बसत नाही. ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक बसतो. मात्र आमचे जे काही राज्याचा कारभार या पवित्र सभागृहात चालतो आणि इथं कोणीही सेक्रेटरी आहे, डेप्युटी सेक्रेटरी आहे, कोणीच अधिकारी नाही आहे. म्हणजे सभागृह आपण कशासाठी चालवतो? एवढ्या मोठ्या सभागृहातून 13 कोटी जनतेचे प्रश्न सोडायचे. अध्यक्ष महोदय, आपल्याला माझी विनंती आहे की आपण आता निर्णय द्या की सचिव किंवा उपसचिव यांनी किमान लॉबीमध्ये बसावं.
अध्यक्ष महोदय, माझे मित्र सन्मान्य सुधीर भाऊ इथं आहेत. आपण सातत्याने गेले अनेक वर्ष, आता हे काही लोकांना आठवत नाही, शेवटी सिनियरिटी सांगतात, सिनियरिटी सांगतात, अशी टिंगल टवाळी काही लोक करायला लागलेत. तुम्ही आणि मी ह्या संसदीय कामकाज सरकार कोणाचंही असू दे, कधी आपण तिकडं असतो, कधी आपण इकडं असतो. आज तिकडे तुम्ही आहात तरी तुमची भूमिका तीच आहे, मी इकडे आहे, माझी भूमिका हीच आहे. या संसदीय कामकाजाला काही आपण महत्व देणार आहोत की नाही, हा सातत्याने विषय मी मांडत असतो. दुपारी पण या ठिकाणी आपण मांडत असताना बबनराव हा विषय झाला की गृह खात्यासारखी चर्चा सुरू असताना गृह खात्याचा एकही अधिकारी, पूर्वी तुम्ही बघितलं असाल की पोलीस महासंचालक बसायचे गृह खात्याची चर्चा सुरू असताना, मुंबई कमिशनर बसायचे, बसायचे की नाही बसायचे, सगळे वरिष्ठ अधिकारी ह्या लॉबीमध्ये बसलेले असायचे, सचिव बसायचे. आज एकही खात्याचा एकही सचिव बसत नाही. राज्याचा अर्थसंकल्प असेल तर राज्याचा सीएस इथे बसायचा, राज्याच्या गृह खात्याची चर्चा असेल तर राज्याचा सीएस सुद्धा इथे बसायचे. आज इथं कोणी बसत नाही. सुधीर भाऊ, आता सभागृहात तुम्ही नव्हता, ते वेदनादायी काम आहे, मी माझ्या जागेवरून उठलो नाही. चर्चा 293च्या प्रस्तावाची, आज 293चे प्रस्ताव एकूण किती आहेत आपल्या याच्यावर ऑर्डर ऑफ डेवर? 4, 5. सभागृह सुरळीतपणे सुरू आहे, सभागृहामध्ये कुठल्या प्रकारचा डिस्टर्बन्स नाहीये. 11 ते 5 वाजेपर्यंत सभागृह चालवलं जावं अशाच पद्धतीची प्रथा आणि नियम आहे.